नमस्कार, सुप्रियाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया chicken bhuna masala. तर यालाच आपण sukka chicken ही म्हण-, म्हणतो. तर आता आपण हे बनवण्यासाठी यामध्ये आपण पाण्याचा वापर करणार नाही. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. मॅरिनेशनसाठी मी त्यामध्ये एक चमचा मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, नंतर अर्धा चमचा हळद घातली आहे. तर आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि आपण आता ते अर्ध्या तासासाठी रेस्ट करायला ठेवून देणार आहोत. तर नंतर आता मसाला बनवण्यासाठी मी इथे एक कांदा उभ्या स्लाइसमध्ये चांगला चिरून घेतलेला आहे. नंतर इथं मी आलं लसूणची पेस्ट घेतली, एका टोमॅटोची प्युरी घेतली आहे, नंतर काही खडे मसाले घेतले आहेत. तर आता आपण मसाला तयार करायला घेऊया. तर इथे मी एक कढई घेतली, त्यामध्ये मी दोन चमचे तेल घालून घेतलं आहे. तर आता आपण तेल गरम क-, होऊपर्यंत थांबायचं आहे. थोडंसं तेल गरम झालं की त्यामध्ये आपण घेतलेले सर्व खडे मसाले घालून घ्यायचे आहेत आणि खडे मसाले तेलामध्ये चांगले तडतडले पाहिजेत. तेलामध्ये ह्या खड्या मसाल्यांचा सगळा फ्लेवर उतरला पाहिजे. तर आता आपण त्यामध्ये चिरून घेतलेला कांदा घालून घेऊया. तर बघा इथे आता आपण कांदा चांगला परतून घेणार आहोत. दोन मिनिटांसाठी कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज होऊपर्यंत आपण कांदा हल सतत हलवत चांगला परतून घेणार आहोत. तर इथे बघा कांद्याचा सोनेरी कलर झालेला आहे. तर मॅरिनेट केलेलं चिकन आपण त्यामध्ये घालून घेऊ. तर बघा अर्धा तास चिकन रेस्ट करायला ठेवल्यामुळे त्याला किती छान पाणी सुटलेलं आहे, चिकन चांगलं मुरलेलं आहे. तर आता हे आपण दोन मिनिटांसाठी चांगलं परतून घेऊया. चिकन चांगलं परतून झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊ. त्यामध्ये मी एक चमचा धने पावडर घातली आहे. नंतर त्यामध्ये मी थोडीशी हळद घातली आहे. इथे हळद थोडीशीच वापरायची आहे. नंतर त्यामध्ये आपण एक चमचा गरम मसाला घालून घेऊया आणि आता त्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट घालून घेणार आहोत आणि अर्धा चमचा लाल तिखट घालून घेणार आहोत. हे मसाले आपण चिकनमध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले चांगले मिक्स करून घेऊया आणि नंतर आता आपण चिकन पाच मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. पाच मिनिटांनंतर चिकन बघा ओपन करून बघूया. तर बघा चिकन चांगलं पाणी सुटलेलं आहे आणि मस्त असं झालेलं आहे. तर आता त्यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी घालून घेऊया आणि चिकन हलवून घेऊया. तर आता टोमॅटोच्या प्युरीमध्ये आपण चिकन चांगलं शिजू देणार आहोत. तर त्यासाठी आता आपण चिकन चांगलं मिक्स करू आणि पाच मिनिटांसाठी झाकून ठेवूया. पाच मिनिटांसाठी चिकन झाकून ठेवलेलं आहे. तर पाच मिनिटांनी बघा चिकन किती मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि चांगलं शिजलेलंही आहे. तर आता आपण त्यामध्ये दोन ते तीन चमचे दही घालून घेऊया. दही घातल्याने चिकनचा मसाला खाली लागला जात नाही आणि चिकनला चांगली टेस्ट येते. तर आता आपण चिकन दह्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया.
चिकन चांगलं दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण त्याला दोन मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. तर आता दोन मिनिटांनंतर आपण चिकनमध्ये चिकन मसाला घालून घेणार आहोत. तर आता त्यामध्ये एक चमचा आपण चिकन मसाला घालून घेऊया आणि तो आपण या चिकनमध्ये चांगला मिक्स करून घेणार आहोत. चिकन मसाला घातल्यानंतर चिकनला टेस्ट खूप छान येते. तर आता आपण दोन मिनिटांसाठी चिकन अजून झाकून ठेवूया आणि दोन मिनिटांनंतर बघा चिकन एकदम मस्त असं तयार झालेलं आहे. तर आता त्यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि अशा प्रकारे आपला चिकन भुना किंवा चिकन सुक्कं तयार झालेलं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून मला नक्की कळवा आणि सुप्रियाज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका.